सोबत असा होते. त्या भिक्खू संघासह भगवान बुद्ध अशा प्रकारे वैशालीकडे निघालेले आहेत. वज्जी यांच्या प्रदेशात त्याने प्रवेश केला न केला तोच विजेच्या गडगडाटसह वादळ होऊन मुसळधार वर्षाव झाला व दुष्काळाची समाप्ती झाली. जेव्हा भगवान बुद्ध वैशालीला निघालेले आहेत, वज्जी लोकांच्या प्रदेशात त्यांचा जेव्हा प्रवेश केला बुद्धाने, बुद्धाने वज्जी लोकांच्या प्रदेशात जेव्हा प्रवेश केला तोच तेथे विजाच्या गडगडासह वादळ होऊन मुसळधार असा वर्षाव झाला. मुसळधार वर्षाव झाला म्हणजे मुसळधार पाऊस पडला. आणि अशा प्रकारे मुसळधार पाऊस पडल्यानंतर तेथे दुष्काळाचा काय झाली, समाप्ती झाली. बुद्धाच्या प्रवेश केल्या केल्या त्या ठिकाणी.